नमस्कार, राम राम मित्रांनो, मी पत्रकार तांबोळी एजी टॅम TAM Speaks हे जे आपलं चाल चॅनल चालू आहे त्याच्यावर मध्यंतरी जे विश्लेषणात्मक विश्लेषण करणारं अकलूज नगर परिषदेचं त्याचं एक अशा पद्धतीने अचूकपणे आम्ही विश्लेषण केलेलं होतं की या निवडणुकीत मोहिते पाटलांचे पॅनल नक्कीच निवडून येणार आणि शिवाय नगराध्यक्षाच्या निवडणुकीत न नगराध्यक्ष म्हणून त्यांचाच उमेदवार निवडून येणार आणि हे सगळं अगदी अचूक ठरलेलं आहे. त्याच्याविषयी अनेक जणांचे आम्हाला फोन आले. याच्या संबंधितच सकाळी आम्ही एक व्हिडिओ सोडलेला होता, त्याच्यासुद्धा तोच उल्लेख केलेला होता. आम्ही जे हे विश्लेषण बनवलेलं होतं आपल्या अकलूज भागातल्या जे जाणकार, वयस्कर, ज्येष्ठ असे लोक आहेत त्यांचे विचार जाणून घेतले होते ना, कारण मला माहीत होतं की मोहिते पाटलांचं कार्य हे प्रचंड आहे आपल्या तालुक्यात आणि त्या कार्याला लोक कधीही विसरू शकत नाही आणि कोण किती कार्य केलेलं आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. आणि तिथं जे डॉमिनेशनचा प्रकार जो चालू होता ते अकलूजकरांना मुळीच पटलेलं नाही, हे लक्षात घ्या. कदाचित तुमच्या थोडं बहुत तर लक्षात आलं असेल की जे ह्या निकालावरून असं कळतंय की अकलूजचे लोक मोहिते पाटलांवर प्रचंड प्रेम करतात. मी स्वतः पहिल्यापासूनच माझं एक अशा काही पद्धतीने न्यूट्रल पद्धतीने व्हिडिओ बनवत असतो, परंतु जेव्हा ही वेळ अशी आलेली आहे अशा वेळेस जे काय आहे ते सत्य म्हटलं पाहिजे आणि कोणी किती काय वाटप केलेलं असलं, कुठं काय केलेलं असलं तर त्याचा परिणाम होणार नाही हे अगदी ठामपणे सांगणार. हे आपलं चॅनल होतं TAM Speaks, त्याच्यामुळं लोकांना आत्मविश्वास वाढलेला होता. आणि आता सध्या अकलूजच्या महत्त्वाच्या रस्त्यांवरती पहा कसल्या त्यांच्या निवडणुका सुरू झालेली आहेत, काय वाजंत्री वाजवत आहेत, मुलं तरुण अगदी बेभान होऊन आनंद साजरा करीत आहेत. मित्रांनो, अशाच पद्धतीने प्रेम चालू राहू द्या, मोहिते पाटलांवर प्रेम चालू राहू द्या, तांबोळी जी पत्रकार त्यावर प्रेम चालू राहू द्या आणि अशाच पद्धतीने तुम्हाला मी आम्ही अकलूजच्या बद्दल वेगवेगळ्या गोष्टी माहिती सांगत राहू.